छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराच्या प्रती नमन होतो. भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भिल, नाग्या कातकरी, राया ठाकर, अण्णाभाऊ साठे या सर्वच महामानवांच्या प्रती अभिवादन करतो. आजच्या ओतूरच्या या पुण्यभूमीमध्ये कैलासवासी आमदार झांबरशेठ तांबे, कैलासवासी आमदार लतानानी तांबे आणि कैलासवासी विलास सर तांबे यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी जे आपल्या इथं प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत ते आपले सर्वांचेच नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या विभागाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, आदरणीय दिलीप भाऊ ढमढेरे, बाळासाहेबजी दांगट, शरददादा सोनवणे, ज्यांनी आम्हाला सर्वांना आमंत्रित केले ते आदरणीय अनिल शेठ तांबे, अनिल तात्या मेहर, संजयराव काळे साहेब, सत्यशीलदादा शेरकर, माऊली शेठ खंडागळे, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, त्याच्यामध्ये बाजीराव शेठ ढोले, शरदराव लेंडे, अंकुश शेठ तांबले, दिलीपजी डुमरे, सर्वच मान्यवर, मोहित ढमाले असतील, शिवाजीदादा खैरे, देवराम शेठ लांडे, या गावच्या सरपंचताई आदरणीय तांबेताई, उपस्थित बंधू व भगिनी, आजच्या कार्यक्रमाला आदरणीय पवार साहेब जेव्हा इथं आले तेव्हा कुटुंबातले काही व्यक्ती पवार साहेबांना भेटायला गेले होते आणि भेटायला गेल्यानंतर आम्ही झांबरशेठ तांबे यांच्या नावावर एक पुस्तक लिहितोय, पुस्तक तयार केलेलं आहे. विलास सरांच्या जीवनपटावर एक पुस्तक तयार केलेलं आहे. तुमचा अभिप्राय आमच्या त्या पुस्तकामध्ये आम्हाला लिहायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. साहेबांनी सगळे विचारपूस केली की शैक्षणिक संस्थेचं काय चाललंय, देवस्थानचं काय चाललं आहे, विलास सरांनी जे रोपटं लावलंय ते आता वैभव आणि विशाल कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत, तिथले डेव्हलपमेंट्स काय काय आहेत. आणि साहेबांना जेव्हा समजलं की ह्या तीन महामानवांचा अर्धा आकृती पुतळा आपण उभा करतोय, त्यानंतर साहेब स्वतःहून म्हणाले की त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी मी येणार आणि मला तिथं आलेलं निश्चित प्रकारे आवडेल. आणि हे जे प्रेम आदरणीय साहेबांचं, विशेषतः जुन्नरकरांवर आहे. त्यांनी त्या जेव्हा व्यक्त केलं आणि ती भावना जेव्हा इथं आली की आता साहेब आता पंचवीस तारखेला येत आहेत, इथं येत आहेत, याचा आनंद आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये झाला. मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की झांबरशेठ तांबे यांनी जे दुष्काळामध्ये आपल्या तालुक्यात काम केलं बासष्टच्या दरम्यान, त्यांच्याबरोबर ओतूर आणि पंचक्रोशीतले अनेक लोक त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. कारण हा जो पुतळा आहे हा फक्त झांबरशेठ तांबेंनी केलेलं कार्य गौरव स्मरणात राहावं म्हणून नाही, पण त्यांच्या आणि त्यांच्या टीमचं स्मरण राहील अशा प्रकारचं हे स्मारक आहे. त्यामध्ये भाऊसाहेब डुंबरे, वसंतदादा डुंबरे, दाना पाटील डुंबरे, सोन्या बापू डुंबरे, आदरणीय गवांदे बाबा, मास्तर बाबा घुले, बबनसर डुंबरे, दत्तोबा थोरात, मोतीराम पानसरे, शंकरराव रामचंद्र तांबे, गणपत रखमाजी तांबे, गंगाराम गोरे, रतनलाल वखारिया, मनीलाल वोरा या सर्वांचं स्मरण केल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होणार नाही. आणि आत्ता जे हयात आहेत ते आदरणीय गोविंदराव तांबे आणि माधवराव डुंबरे यांनी झांबरशेठला आणि लता नानीला खूप मोठी मोलाची साथ दिली, तेव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये झांबरशेठ त्यावेळेस काम करू शकले. जशी ही कपर्दिकेश्वरची भूमी आहे, चैतन्य महाराज ज्यांनी रामकृष्ण हरीचा मंत्र दिला त्यांची भूमी आहे, तशी ही सत्यशोधकाचं बीज जे महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी रोवलं, या सत्यशोधकाच्या विचाराची उगम असणारी भूमी आहे. आणि त्याच विचाराने यशवंतराव चव्हाण साहेबांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं, समाजकारण केलं. त्याच विचाराने पवार साहेबांनी समाजकारण केलं, राजकारण केलं. आणि त्याच विचाराने मी असेल, माझे सर्व सहकारी असेल किंवा आम्ही सर्व असू, पुढे जाऊन ते विचार आम्ही कदापिही न सोडता पुढे जाण्याच्या भूमिकेतून राहणार आहे. या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा पवार साहेब येतात तेव्हा आम्हाला सर्वांना खूप मोठा आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये जे काही घटना घडल्या, विशेषतः बदलापूरमध्ये ज्या महिलेचा मुलीचा अत्याचार झाला त्याच्याबद्दलची घटना घडली, त्याचा तीव्र संताप संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाला. जुन्नर तालुक्यामध्ये पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी त्याच्याबद्दल निषेध मोर्चे काढले. मग शरददादा असतील, सत्यशील शेरकर असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादी असतील, सगळ्यांनी, शिवसेना पक्ष असेल, या सर्वांनी ही संतापाची भावना व्यक्त केली. त्यात काल पवार साहेबांनी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना एक शपथ दिली. त्या शपथेचं मी वाचन करून वेळ घेणार नाही, पण आपल्या माय माऊलींचं, आया बहिणींचं, आपल्या लेकींचं संरक्षण घेणारी ती शपथ होती आणि निश्चित प्रकारे ती शपथही मी बारकाईने वाचली, मी ती लिहूनही ठेवलेली आहे. या जुन्नरमध्ये जर अशी घटना घडली किंवा जुनी केली असेल, अशा व्यक्तीचा आम्ही सर्वजण मिळून साहेब बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. सत्ता, साधन, संपत्ती ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते, ही शिकवण आदरणीय साहेब आणि माझ्या वडिलांनी मला इथं दिलेली आहे. मताच्या राजकारणापेक्षा विकासाच्या राजकारणातून पुढे जायचं ही शिकवण मला आजपर्यंत आलेली आहे. मागील पंचवार्षिकमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून, मी आमदार म्हणून किंवा आमचे अनेक सहकारी म्हणून या तालुक्याच्या विकासाच्यासाठी पुढे जाण्यासाठी कटिबद्ध राहिलो आणि इथून पुढेही डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण मिळून पुढे जाण्यासाठी कटिबद्ध आहे, विकासासाठी कटिबद्ध आहे. एवढं मात्र मला तुम्हाला सर्वांना इथं सांगायचं. आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय शेठबाबांच्या पुतळ्याचं अनावरण विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते झालं. स्वर्गीय आमदार शिवाजीदादा काळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते झालं. आज विलास सर, आमदार झांबर शेठ, आमदार लता नानी यांच्या पुतळ्याचं अनावरण साहेबांच्या हस्ते होत आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहे. आणि आम्ही सर्वजण जुन्नरकर मंडळी जे वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या स्मारकाचं आम्ही काम करतोय त्याचंही अनावरण आम्ही पवार साहेबांच्याच हस्ते करणार आहे. जाता जाता मी एवढंच सांगेल साहेब, या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक पक्ष आहेत, एकमेकाच्या विरोधात लढतात, पण या जुन्नर तालुक्याची संस्कृती एक वेगळी आहे. या जुन्नरमध्ये कधीही द्वेषाचं राजकारण आजपर्यंत झालं नाही, आम्ही होऊ न देणार नाही. निवडणूक आणि राजकारण संपल्यानंतर प्रेमाच्या भावनेने एकत्रित येताना आपल्याला सर्वांना इथं पाहिलं. शरद दादाचं तर माझ्यावर खूप प्रेम आहे, माझंही तेवढंच त्यांच्यावर आहे, सगळ्यांचं आहे, आमचं एकमेकांवर आहे. काळे साहेब आहे ना, म्हणून मी जाता आता एवढंच सांगेल, प्रेम हे प्रेम असतं. प्रेम कुठल्या तजारूत तराजूमध्ये मोलायचं आणि मापायचं नसतं. प्रेम कधी मोजायचं नसतं. प्रेम हे प्रेम असतं, कुठल्याही तराजूमध्ये ते मोजायचं नसतं. आणि जिथं पवार साहेब तिथं जास्त बोलायचं नसतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आजच्या कार्यक्रमाला, या शैक्षणिक संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या ओतूरला झांबरशेठ तांब्यांचं जे अधिष्ठान आहे ते इथून पुढच्या कालावधीत आम्ही अनिल शेठ बरोबर राहून ते कदापही मिटून देणार नाही, ते अजूनही अधिक कसं मोठं होईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद बेनके साहेब. प्रेम हे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं असं साहेबांनी सर्व संदेश सर्वांना दिला. यानंतर निमंत्रित करणार आहे मी स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या.